बराचसा काळ निघून गेला आणि दिवस उजाडला. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या तारखेला आपल्याच जालना जिल्ह्यातील आपल्याच अंबड तालुक्यातील शहागड या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी पैठण फाट्यावर आरक्षणाच्या मागणीसाठी जनाक्रोश मेळाव्यासाठी घोषणा केली. पाच हजार लोक येतील असं वाटलं होतं, दहा हजार लोक येतील असं वाटलं होतं, पण जरांगे पाटलाच्या सारख्या गरीब माणसाच्या शब्दावरती लाखो मराठे एकत्र जमले आणि पैठण फाट्यावरचा रास्ता रोको आंदोलन पाच तासाचं यशस्वी केलं मराठ्यांनी आणि मराठ्यांच्या क्रांतीला तिथं सुरुवात झाली. त्या सभेला मी गेलो आणि जरांगे पाटलांनी भाषण केलं. कोणाकोणावर टीका केल्या तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, कारण सगळ्याच पिसाळ्या कुत्र्यांचे नावं घेण्यात इथं जमणार नाही, कारण मी सदावर्तेचं नाव घेतलं कुत्रे भोकते. ऐकायचं तुम्हाला ऐका, खोटं बोलत नाही तेव्हा शपथ आपण. हा ते योगायोग समजा काही दररोज येते, ते माझ्या मुळावरच आहे. साहेब जरांगे पाटलांनी अनेकावर टीका केली आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी एक वाक्य सांगितलं, आज दुपारच्या एक वाजेपर्यंत आरक्षणाच्या संदर्भात सरकारनं निर्णय घेणं अपेक्षित आहे. जर का निर्णय घेतला नाही, आज दुपारच्या एक वाजता एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाही तर मनोज जरांगेची अंत्ययात्रा. सरकारचा निरोप आला नाही, आरक्षण मिळालं नाही, आंदोलन संपलं, आम्ही आमच्या घरी पोहोचलो. जरांगे पाटील सुद्धा घरी पोहोचले असतील वाटलं होतं. घरी आलो आणि टीव्हीला बातमी पाहिली, जरांगे पाटील घरी गेले नाही तर सराटी अंतरवालीत जाऊन आमरण उपोषणाला बसले आणि शपथ घेतली, जोपर्यंत महाराष्ट्रातील मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी स्वतःच्या मुलाबाळाचं तोंड सुद्धा पाहणार नाही. हे शपथ घेऊन हा महात्मा सराटी अंतरवालीच्या भूमीत उपोषणाला बसले. पण सरकारनं विचार केला, ज्या मनोज जरांगेच्या शब्दावरती एका दिवसात केलेल्या घोषणेवर एक लाख मराठे शहागडला जमा होतात, हे मनोज जरांगे जर आमरण उपोषणाला बसले ना तर महाराष्ट्रातल्या कोट्यवधी मराठ्यांना एकत्र केल्याशिवाय राहणार नाही. सरकारच्या पायाखालची माती दुसऱ्या दिवशी सरकली आणि उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी तीस ऑगस्टला सराटी अंतरवालीत मध्यरात्री दोन वाजता पोलिसांचा फौज फाटा आला. जरांगे पाटलांना उपोषण सोडण्याकरता विनंती केली. पाटलांनी सांगितलं सोडणार नाही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही. पोलीस माघारी गेले. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी चार ते पाच वाजेच्या वेळेला पोलिसांचा फौज फाटा अंबड करून आंतरवालीकडे रवाना झाला. बातमी वाऱ्यासारखी पसरली. आंतरवालीत बातमी पोहोचली. जरांगे पाटील आणि तिथलं सगळं महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ स्तब्ध झालं. आणि त्यांनी विचार केला, हे पोलीस एवढ्या संख्येने येतात, त्या अर्थी जरांगे पाटलाला उचलून नेण्याचा डाव आहे. सावधान झाले माणसं. पाटील स्टेजवर झोपलेले होते. ऐका ऐका, पाटील स्टेजवर झोपलेले होते. महिला मंडळ चोहो बाजूने बसलेल्या होत्या. स्टेजवर बॅनर होता. महिला मंडळीला कळालं हे जरांगे पाटलांना उचलणार. महिला मंडळींनी युक्ती केली आणि बायांचे डोके माणसाच्या पुढे दोन पावलं असते कधी पण. हा हो, महिला मंडळीने स्टेजवरचा बॅनर मध्यभागी फाडला. जरांगे पाटलाला पाठीमागच्या बाजूने काढून दिलं आणि दुसरे जरांगे पाटील त्यांच्या ठिकाणी झोपवले.
पेले
अंगावर शाल टाकली. पोलिसांचा फौज फाटा अंतरवालीत आला. स्टेजकडे आले. जरांगे पाटलांना उचललं, पण कोणत्या
पेलेल्या
स्टेजवरच्या. पण या घटनेचा प्रतिकार करण्याकरता मराठ्यांची पोरं पुढे आली. मराठ्यांच्या पोरावर लाठी हल्ला करण्याचं काम पोलिसांनी केलं. या घटनेचा प्रतिकार स्टेजवर बसलेल्या महिला मंडळ करत होत्या. महिला मंडळीच्या डोक्यात काठी मारण्याचं काम पोलिसांनी केलं. पोलीस एवढ्यावरही थांबले नाही. शेजारच्या मंदिरात हरिपाठ चालू होता. महिला मंडळी हरिपाठ म्हणत होत्या. एका हातानं माता माऊलीच्या गळ्यातला टाळ काढावा आणि दुसऱ्या हातानं तिच्या डोक्यात काठी मारावी, असं महापाप पोलिसांनी सराटी अंतर्बाधित केलं. मराठ्यांच्या लेकरांचं रक्त सांडलं. याही घटनेचा प्रतिकार मराठ्यांची पोरं करू लागली. पोलीस तेवढ्यावरही थांबले नाही. पोलिसांनी या लढणाऱ्या मराठ्यांच्या पोरावरती गोळीबार करण्याचं काम केलं. अरे छातीत गोळ्या झेलून सुद्धा जे माघार घेत नव्हते ते मराठ्यांच्या सळसळत्या रक्ताचे तरणेबांड पोरं होते. पोरं माघार घेत नव्हते. एका पोराला चोवीस गोळ्या लागल्या. किती? त्या पोराला छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तो पोरगा डॉक्टरला काय म्हणत होता माहितीये का? डॉक्टर साहेब, काय गोळ्या राहिल्या माझ्या शरीरात तेवढ्या काढून घ्या, नाहीतर तशाच राहू द्या, पण चौदा तारखेच्या विराट सभेला मला अंतरवालीलाच जाऊ द्या. अरे मराठ्यांची पोरं छातीत गोळ्या झेलून सुद्धा जरांगे पाटला मागे खंबीरपणे उभे राहत आहेत. कारण मराठ्यांची पोरं आता आरक्षणासाठी मरायलाही तयार झाली. आमचा क्रांतिकारकपणा सिद्ध करण्याची वेळ या सरकारमुळे आमच्यावर आली. ते जरांगे पाटलाला घेऊन लांब गेले बुवा. आणि पोलिसांनी विचार केला, हे जरांगे एवढे शांत नाहीत, हे शांत बसले कसे? अंगावरची शाल काढली, दुसराच पठ्ठ्या निघाला. त्याचं नाव होतं विजय झांजे.
आता करायला गेले गणपती झाला मारुती झाला ना.
मारुती.
आंदोलन मोडीत काढायचं होतं, मोडीत निघालं नाही. उलट एक हजार पटीनं पेटून उठलं आणि महाराष्ट्रातले लाखो मराठे सराटी अंतरवालीच्या दिशेनं रवाना झाले. लाखो मराठे अंतरवालीत येऊ लागले. महाराष्ट्रातला असा एक जिल्हा उरला नाही ज्या जिल्ह्यातले मराठे अंतरवालीत आले नाही. महाराष्ट्र सोडा, मध्य प्रदेशची लोक जरांगे पाटलाला भेटायला आले, कर्नाटकची माणसं जरांगे पाटलाला भेटायला आले, अरे राजस्थानचे आणि गुजरातचे मराठे जरांगे पाटलाला भेटायला आले. आता जरांगे पाटील नावाच्या वादळाला थांबवणं आपल्यासारख्याला जमणार नाही, सरकारला कळालं. आणि सरकारला वाटलं नुसता लाठी हल्ला झाला, एवढे मराठे एकत्र आले, यांच्या नादाला लागायचं नाही, आमरण उपोषण आहे, देतील आठ दिवसात सोडून, किती दिवस उपाशी राहतील. सरकारनं आठ दिवस वाट पाहिली, पठ्ठ्या उपोषण सोडत नाही. मी ज्या दिवशी जरांगे पाटलांना भेटायला गेलो ना, श्रीकृष्ण जन्माष्टमीची भागवत कथेची सांगता करून मी अंतरवालीला गेलो आणि अंतरवालीत गेल्याच्या नंतर मला कळालं तीन किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक आहे आणि तीन किलोमीटर गाडी लावून पायी जावं लागतं. मी गाडी लावली, पायी चालणाऱ्या लोकांच्या गर्दीतून जरांगे पाटलाकडे निघालो आणि त्या गर्दीतून चालताना मला वाटलं अरे आपण निघालो तर अंतरवालीला होतो, पण ती गर्दी पाहून वाटत होतं मी अंतरवालीत नाही तर पंढरपुरात आलो की काय, असं चित्र अंतरवालीत दिसत होतं. सराटी अंतरवाली मराठ्यांचं पंढरपूर बनली होती आणि मनोज जरांगे पाटील मराठ्यांचं दैवत पांडुरंग बनले होते. ही अनुभूती त्या ठिकाणी आली. लोक गर्दी करू लागले. आठ दिवस झाले पाटील उपोषण सोडायला तयार नाही. दहा दिवसात सोडतील, पाटलांनी उपोषण सोडलं नाही. पंधरा दिवस झाले या मराठ्याच्या वाघाचं उपोषण सुरू आहे. आता तर पाणी पिणंही सोडलं, सलाईनही सोडली, वैद्यकीय उपचारही सोडले आणि सरकारच्या पायाखालची माती पुन्हा एकदा सरकली. नुसता लाठी हल्ला झाला तर लाखो मराठी अंतरवालीत येतात. या मराठ्याच्या नेत्याचं दैवताच्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तर या मराठी आपल्याला घराच्या बाहेरही पडू देणार नाही. सरकारच्या पायाखालची माती सरकली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचा उपोषणाच्या पंधराव्या दिवशी जरांगे पाटलांना फोन आला. जरांगे पाटील, आणि उपोषण आपण सोडलं पाहिजे, आपली समाजाला गरज आहे, आपल्यासारख्या लढवय्या नेतृत्वाची समाजाला गरज आहे. आपण पाणी घ्या, आपण जेवण करा, आपण तब्येतीची काळजी घ्या आणि उपोषण सोडा. आता राज्याच्या मुख्यमंत्र्याचं शिंदे साहेबाचं आमच्यावर लई प्रेम आहे हो, पण कोरडं प्रेम आहे, हातात काहीच नाही, प्रेम आफाट आहे. भाऊ तू जेवला का? नाही. बर बर बर, मग विचारलं कशाला?
तुझ्याकडे काही खायला द्यायला आहे का बुवा? नाही. मग विचारतो कशाला? लई प्रेम आहे त्यांचं कोरडं. पाटलांनी सांगितलं उपोषण सोडत नसतो. मनोज माझा ऐक एवढी एवढ्या वेळा मनोज माझा ऐकावं लागेल. शिंदे साहेब दोन तीन वेळा ऐकलं तुमचं, आता नाही ऐकणार. आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा, आरक्षण भेटल्याशिवाय उपोषण सोडणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं आरक्षणाच्या बाबतीत लवकरात लवकर पाऊल उचलतो, तुम्हाला ठोक आणि खरं आश्वासन देतो आणि उपोषण सोडण्याकरता उद्या येतो. जरांगे पाटील म्हटले, शिंदे साहेब आमचा तुमच्यावर फार मोठा विश्वास आहे, या. उपोषणाच्या सोळाव्या दिवशी शिंदे साहेब अंतरवालीत येणार ठरलं. वेळ ठरली संध्याकाळी साडेपाच वाजेची. पाच वाजले, अर्ध्या तासात मुख्यमंत्री येणार ठरलं आणि अचानक टीव्हीला बातमी आली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा अचानक रद्द. कसं काय? मराठ्यांच्या नेतृत्वाला कोट्यावधी मराठ्यांना दिलेला शब्द मोडून राज्याचे मुख्यमंत्री दौरा अचानक कसं काय रद्द करतात? त्याचं कारण समोर आलं. कारण ज्या दिवशी मुख्यमंत्री येणार होते दौरा रद्द करण्याचं कारण असं होतं, त्याच दिवशी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओ तीन माणसं वर्षा बंगल्यावर आरक्षणासंदर्भात पत्रकार परिषद घ्यायला निघाले होते. तीन माणसं होते, तीन. एक ठाण्याचे दाढीवाले काका होते, एक बारामतीचे दादा दाढी करून आलेले दादा होते आणि तिसरे नागपूरचे मामा होते. कळलं? नाव घेतो ना काका दादाच, मराठ्याला लय जीव लावतेत ना ते. ठाण्याचे दाढीवाले शिंदे काका होते, बारामतीचे चकाचक दाढी करून आलेले अजित दादा होते आणि नागपूरचे देवेंद्र मामा होते. हे तिघे आरक्षणासंदर्भात पत्रकार परिषद घ्यायला निघाले होते आणि बिचारे सहज बोलत निघाले होते. आणि माणसं ज्यावेळी सहज बोलतात ना ते शब्द पोटातले असतात आणि माणसं ज्यावेळी ठरवून बोलतात ना ते शब्द ओठातले असतात. खरं आहे ना? बिचारे सहज बोलत होते आणि त्यांच्या पोटातले शब्द आणि भावना बाहेर पडत होत्या. बोलता बोलता सहज बोलताना ठाण्याचे शिंदे काका म्हटले, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि निघून जायचं. तेवढ्या दादा म्हटले यस लगेच मामा म्हटले माईक चालू आहे.
येस.
दादा काका मामा तुम्ही सहज साधलेला संवाद त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाला होता आणि तो व्हिडिओ प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रात व्हायरल झाला होता आणि प्रत्येक मराठ्याच्या पोराच्या मोबाईलमध्ये गेला होता. तुम्ही मीडियाला आमच्याशी आश्वासन देताना एक बोलता आणि आरक्षणाबद्दल तुमच्या काय भावना आहे या मराठ्यांच्या पोरांना कळाल्या होत्या आणि तुमच्या या भावना त्या व्हिडिओतून पोरांच्या समोर गेल्या, पोरं भडकले आणि मराठ्यांच्या एकीच्या वज्रमुठीची ताकद म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाय लावून माघारी पळावं लागलं. ही मराठ्यांनो आपली ताकद आहे हे सुद्धा विसरता कामा नये.
तिकडं लांब गेले मग आणि पत्रकार परिषद घेतली. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मी माघारी आलो. जरांगे पाटलाने सांगितलं, पाठीत खंजीर खुपसणारे मराठे आम्ही नाही, जे बोलायचं ते समोर बोलू, इथं या, इथं काही अडचण येणार नाही. उपोषणाच्या सतराव्या दिवशी येतो म्हणे. हा, पण ते काय म्हणतात ना, कुणाचं आवत ना लबाडाचं आवत न जेवल्याशिवाय खरं म्हणताच येत नाही महाराज. येऊच तर काय खरं, काल येतो म्हणले साडेपाचला, पाचलाच म्हणे कॅन्सल. सतराव्या दिवशी येणार ठरलं, आले आणि पाटलांना म्हणे कायद्याच्या चौकटीत सुप्रीम कोर्टात टिकेल असं आरक्षण आम्ही तुम्हाला देऊ, त्यासाठी तीस दिवसाचा वेळ द्या. त्यांना वाटलं जरांगे पाटील काही देत नाही, उपोषण काही सुटत नाही आणि आपल्याला काही दोष देत नाही. पाटलांनी सांगितलं तीस नाही चाळीस दिवस देतो, पण चाळीसाव्या दिवशी आरक्षणच द्यावं लागेल बरं का. शब्द पाळला, जरांगे पाटलांनी शब्द ऐकला, उपोषण सोडलं, मुख्यमंत्री निघून गेले. मुख्यमंत्र्यांना तीस दिवस मागितले आणि आम्ही चाळीस दिले. ज्या दिवशी तीस दिवस मागितलेले संपले, तिथून पुढे दहा दिवस राज्य सरकारनं मागितलेले बाकी, उरलेले दहा दिवस तुमचे बाकी आहे, याची आठवण करून देण्याकरता जरांगे पाटलांनी आंतरवालीत विराट सभेची घोषणा केली, ज्या सभेला आपण सगळेजण उपस्थित असाल. जरांगे पाटलांनी घोषणा केली आणि पाटील म्हटले चौदा तारखेला विराट सभा झाली पाहिजे, शंभर एकर मध्ये सभा झाली पाहिजे, शंभर एकरचा कोपराही शिल्लक नाही राहिला पाहिजे, मराठ्यांनो लाखोच्या संख्येनं या. घोषणा झाली, मराठे कामाला लागले, एवढे पेटले मराठे. जरांगे पाटलांना दुसऱ्या दिवशी वाटलं शंभर एकर काहीच होत नाही, दोनशे एकर रान तयार करा. दोनशे एकर रान तयार केलं. दोन दिवसावर सभा आली आणि पाटील म्हटले दोनशे एकरनं काहीच होत नाही, मराठे एकजूट झाले. आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे साडेतीनशे एकर जमिनीची लेवल करण्यात आली. किती? साडेतीनशे एकर. साडेतीनशे एकर जमीन तयार केल्यावर जरांगे पाटील काय म्हटले माहितीये का? मराठ्यांनो चौदा तारखेच्या विराट सभेला लाखोच्या संख्येनं एकत्र या, तुम्हाला आरक्षण देणं मी देईल, मी मिळून देईल आरक्षण, पण चौदा तारखेच्या विराट सभेत या, साडेतीनशे एकरचा कोपरा शिल्लक नाही राहिला पाहिजे. अहो जरांगे पाटील, तुम्ही चौदा तारखेला साडेतीनशे एकर गच्च भरली पाहिजे असं म्हणत होते, ती साडेतीनशे एकर आदल्या दिवशीच गच्च भरली आणि चौदा तारखेला येणाऱ्या लोकांना पंधरा पंधरा किलोमीटर दूर राहावं लागलं. कारण आम्ही नेहमी सांगतो, मराठे एकत्र येत नाही आणि आलेच ना तर मोजता सुद्धा येत नाही आणि इतिहास घडल्याशिवाय राहत नाही. हे मराठ्यांना चौदा तारखेला दाखवून दिलं. पण सरकारला एकच भीती, जरांगेच्या सभेंना लोक येणार किती? एवढे लोक आले बुवा. सरकारनं आकडा जाहीर केला एक कोटी सत्तेचाळीस लाख, दीड कोटी मराठे सराटे अंतरवालीत आले. चार दिवस कोणत्याच पक्षाचा पुढारी झोपत नव्हता. अर ते पुन्हा पुन्हा युट्यूब पाहत होते.
चार दिवस झोप नाही लागली त्यांना, कारण आतापर्यंत कोणत्याही पक्षाच्या पक्षप्रमुखाला, आतापर्यंत कोणत्याही पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला, कोणत्याही राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि भारताच्या आतापर्यंत झालेल्या कोणत्याच पंतप्रधानाला जे जमलं नाही हे मराठ्याच्या वाघाने करून दाखवलं होतं आणि इतिहास अंतर्वाणीत घडवला होता. या मोर्चानं रेकॉर्ड केले. रेकॉर्ड रेकॉर्ड क्रमांक एक, स्वतःच्या घरातला एक रुपया न लावता एवढी विराट सभा गाजवली. रेकॉर्ड क्रमांक दोन, कोणत्याही पक्षाचं वलय नसताना, कोणत्याही पक्षाचा राजाश्रय नसताना फाटक्या कपड्याच्या माणसानं दोन एकरवाल्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या ऊसतोड मजूर कामगाराच्या पोरानं दीड कोटी लोकांना एकत्र जमा केलं आणि गिनीज बुक मध्ये नोंद व्हावी एवढी सभा गाजवली. हे रेकॉर्ड जरांगे पाटलांनी केले. जरांगे पाटलांनी जी सभा घेतली ना, त्या सभेचं जगातल्या सगळ्या लोकांनी कौतुक केलं. आणि जे म्हणत होते ना मराठे टुकार, मराठे मोकार, मराठे दगड मारणारे, मराठे काठ्या घेऊन फिरणारे, मराठे जाळपोळ करणारे, अरे दहा मराठ्याची पोरं एकत्र आली तर तुम्ही आमच्यावर जाळपोळीचे आरोप करता, तुमच्याच बंगल्याला तुम्हीच काड्या लावता आणि मराठ्यांच्या पोरावर आरोप करता. मराठे टुकार असते, मराठे मोकार असते आणि मराठे जर घटना मानणारे नसते तर दीड कोटी मराठे एकत्र जमून अशी शांतता जगात कुणाला बघायला मिळाली नसती, एवढी शांतता मराठ्यांनी दाखवून दिली. जो पोलीस मला लाठी हल्ल्यानंतर भेटला होता ना, तो म्हणे पोरांनीच आमच्यावर दगडफेक केली. त्याला पंधरा तारखेला मी फोन केला, म्हटलं साहेब पाच पन्नास पोराकडे तुम्ही गेले तर जर पोरं तुमच्यावर दगडफेक करतात असा तुमचा आरोप असेल, दीड कोटी मराठ्यात किती पोलीस होते हो? तुम्ही कोपऱ्यातही बसले नसते. पण आम्ही आमची शिस्त दाखवली आणि सभा गाजून दाखवली. सरकारने दिलेले तीस दिवस संपले, दहा दिवस शिल्लक राहिले. आता दहा दिवस राहिले, सरकारनं निर्णय घेणं अपेक्षित होतं, पण सरकारनं निर्णय घेतला नाही. एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला होता चाळीस दिवसात देतो, आरक्षण दिलं नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यानं मराठ्यांना दिलेला शब्द पाळला नाही, पण मराठ्याच्या दैवतानं जरांगे पाटलानं दिलेला शब्द पाळला आणि त्यांनी सांगितलं होतं चाळीस दिवसात का आरक्षण दिलं नाही तर एक्केचाळीसाव्या दिवशी मी कठोर उपोषणाला बसेल. शब्द पाळला आणि उपोषणाला एक्केचाळीसाव्या दिवशी बसले. विठाला विठाला.